तर नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणत असाल माय जो नटापटा करून चाललो काय? तर आज आमचा असा भजन, दिंडी भजन कट्ट्यावरती, त्याच्यासाठी आम्ही जातो आज. आणि खाली येऊन बघतो तर काय पावसान सगळा रॅम्बॅट करून टाकले. जावचा की नाही जावचा ह्या ठरत नव्हता. शेवटी आमचा एकदाचा ठरला आणि आम्ही येऊन पोचलो कट्ट्यावर. आणि मी ह्यांचे आपलं पाठसून चलतंय, म्हटलं ह्या आधी दर्शनाक जाते. ते हे मेले माय ह्या आधी जेवका बसले. मग मी पण ऐकतंय काय, मी पण घेतलंय पत्रावळ आणि मी पण आधी जेवका घेतलंय. जेवण तर झाला, मग गेले विठ्ठल मंदिरात, विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आणि पाया पडलंय आणि सांगलंय माझे सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स वाढत नाहीत, ते पण वाढू दे आणि सगळ्यांना सुखी ठेव. आणि आमचा 12 वाजता एकदाचा भजन चालू झाला. नंतर काय मग सगळे जेवढे प्रकार होते तेवढे म्हटलं काय ते आज मारून टाके. आज जरा म्हटलं मंडळी जरा कमी आ, तरी पण म्हटलं काय असात ते आपण सगळे प्रकार मारूया, घाबरू नको म्हटलं आपण हो काय तर आज तुमशान घालूनच टाकूया. मग काय लास्टपर्यंत होते नव्हते काय ते डबल टिबल सगळे प्रकार मारून दाखवले आम्ही. आणि लास्ट काय एक मस्तपैकी फोटो काढलो आणि आजचा आम्ही भजन आज संपवला. धन्यवाद.